तुम्हाला जे गणित दिलेलं आहे त्यामध्ये दिलेलं आहे खालील आकृतीमध्ये एक समलंब चौकोनाच्या आकाराच्या खेळाचे मैदान दाखवले आहे, त्या मैदानाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपण मैदान काढून घेऊ कशा प्रकारचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक्सप्लेन करतो की इथे काय आहे आणि याचं क्षेत्रफळ कसं काढायचं. ठीक आहे, अशा प्रकारची एक आकृती आपल्यासमोर. ठीक आहे, हा राईट अँगल आहे पी क्यू आर एस, इथे हे पंच्याहत्तर मीटरची पूर्ण पूर्ण लांबी आहे पी एसची. त्याच्यानंतर ही क्यू आरची साठ मीटर आहे, ही चाळीस मीटर आहे आणि ही पंचेचाळीस मीटरची लांबी आहे. ठीक आहे, मग आता इथे काय करा, इथे बरोबर मध्ये हा काय आहे, काटकोन आहे, ही राईट अँगल आहे, नव्वद डिग्रीचा कोन आहे, म्हणून इथे पण नव्वद डिग्रीचे कोन बनवा, कारण की हा विशाल कोन आहे. ठीक आहे, मग हा जर याला काटको हे बनवलं तर हा आयात तयार होईल. बघा हा साठ मीटर आहे, हा चाळीस मीटर आहे, तर ही पण बाजू ऑटोमॅटिक चाळीस मीटर होईल. ही चाळीस झाली तर हे पंच्याहत्तर पूर्ण आहे, तर ह्याच्यातलं हे साठ मीटर होईल आणि उरलेलं हे पंधरा मीटरचं असेल. ठीक आहे, मग आता तुम्ही दोन आकृत्या बनवल्यात बघा, ही साठ मीटरपर्यंत साठ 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 चाळीस साठ चाळीस अशा प्रकारची एक आकृती बनलेली आहे. समजा मी इथे एखादा पॉईंट देतो P A R Q, P A R Q, हे काय झालं तुमचं आयात झालं, पी ए आर क्यू हा आयात झाला. मग ह्याची काय क्षेत्रफळ काय आहे, हे आयात असल्यामुळे ह्याचे क्षेत्रफळ आहे लांबी गुणिला रुंदी. मग लांबी गुणिला रुंदी, लांबी किती आहे साठ आहे, रुंदी आहे चाळीस, हे किती झालं सैंचोक चोवीस आणि दोन शून्यला शून्य, हे झालं काय मीटरमध्ये आहे चौरस मीटर, एवढं त्याचं काय आलं क्षेत्रफळ आलं. पण अजून एक त्रिकोण सुटलेला आहे जो एस ए आर म्हणू शकता तुम्ही, त्रिकोण एस ए आर याचं क्षेत्रफळ. आता हा काटकोन आहे किंवा इथे नव्वद डिग्री आहे म्हणून ही काय होईल, ही उंची होईल आणि हा पाया होईल. तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असतं, एक छेद दोन पाया गुणिला उंची, पाया गुणिला उंची. मग एक छेद दोन याचं जर क्षेत्रफळ काढलं तर एक छेद दोन, पाया किती आहे चाळीस आणि उंची आहे पंधरा, मग ह्याला ह्याला भाग दिला तर हे वीस येतं आणि हे झालं पंधरा दोन्ही तीस आणि हा शून्य. मग एकूण ह्या पूर्ण ह्याचं क्षेत्रफळ ह्या दोन क्षेत्रफळ मिळून येणार आहे, म्हणजे हे चोवीसशे, याचं क्षेत्रफळ आलं चोवीसशे आणि याचं आलं तीनशे. या दोघांची जर बेरीज केली आपण तर ते किती येणार आहे, ह्या पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ येणार आहे जे किती येईल सत्तावीसशे चौरस मीटर. ठीक आहे, चौरस मीटर एवढं उत्तर येईल. ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं काय असेल उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक चार. हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न बिंदास पाठवू शकता. आपला एक मेंबरशिपवाले व्हिडिओज आहेत ते एकोणसाठमध्ये आहे, ते मंथली आहे, त्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून कॅन्सल करावा. मेंबरशिप घेतल्यानंतर आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.